सर्वांना नमस्कार. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी व शिक्षण विभाग जिल्हा परिषद परभणी. आजचा विषय आहे शिक्षण सप्ताह. कालावधी आहे दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. आपल्या सर्वांना माहिती आहे की संपूर्ण भारतामध्ये दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शिक्षण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक दिवसाची या सप्ताहामधील प्रत्येक दिवसाची एक विशिष्ट अशी थीम देण्यात आलेली आहे आणि त्या थीमनुसार त्या त्या दिवशी विद्यार्थ्याच्या शैक्षणिक विकासासाठी विविध प्रकारचे उपक्रम, विविध प्रकारच्या कृती, त्याचबरोबर विविध क प्रकारच्या विविध नाविन्यपूर्ण गोष्टीच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाला पूरक असं पोषक असं वातावरण उपलब्ध करून देण्याच्यासाठी शिक्षण सप्ताहाच्या माध्यमातून आपण सर्व प्रयत्न करत आहात. सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सादर करत आहे डॉक्टर प्रल्हाद खुणे, वरिष्ठ अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी. मित्र हो, शिक्षण सप्ताहातील दुसरा दिवस. या दुसऱ्या दिवसाची थीम आहे पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान. दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवसाअंतर्गत विविध उपक्रमांची नेमकी त्या उपक्रमांची रेलचेल असणार आहे. त्यामध्ये आपण कोणते उपक्रम घेतले पाहिजेत, त्या उपक्रम घेण्यापाठीमागचा नेमका उद्देश काय आहे, या संदर्भामध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूया. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस यामध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञानाला विशिष्ट महत्त्व आहे. वयवर्ष तीन ते नऊ वर्ष वयोगटातील प्रत्येक बालकाला आपल्याला पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान त्याला आपल्याला प्राप्त करून द्यायचं आहे. त्यांच्यामध्ये संपादनूक करून देण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करायचे आहेत. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य प्राप्त करण्यासाठी प्राथमिक स्तरावर सन दोन हजार सत्तावीसपर्यंत हे आपल्याला उद्दिष्ट हे सर्वोच्च प्राधान्याने आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. या सदर धोरणातील महत्त्वाच्या काही कार्यनीतीसुद्धा दिलेल्या आहेत, ते आपण आपण पाहूया. त्यातली पहिली आहे पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन आणि शिक्षण याला प्राधान्यक्रम. आपण पाहतोय की पूर्व प्राथमिक शिक्षणाला, बाल्य शिक्षणाला सुद्धा आमच्या एन ई पीमध्ये एक विशिष्ट महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये बालकांचं संगोपन आणि शिक्षण यासाठी स्वतंत्र ई सी सी ई नावाचा हा जो काही अभ्यासक्रमसुद्धा आता तयार करण्यात येत आहे.
दुसरी बाब आहे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या राष्ट्रीय अभियानाची निपुण भारत, यालाच आपण निपुण भारत अभियानसुद्धा या आपण हे करत आहोत. आणि राज्य सर्व भारत सरकारच्या सूचनेनुसार महाराष्ट्राने अग्रस्थान त्या ठिकाणी घेऊन सर्वप्रथम अंमलबजावणी करण्यासाठी पाऊलंसुद्धा टाकलेली आहेत. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान याची प्रभावी अंमलबजावणी अंमलबजावणी करण्यासाठी निपुण भारत अभियान हे त्या ठिकाणी त्यांनी राबवण्या राबवलं आहे. तिसरी बाब, उच्च दर्जाच्या वैविध्यपूर्ण अध्ययन आणि अध्यापन साहित्याचं विकसन आपल्याला निपुण भारतच्या अंतर्गत करणं अपेक्षित आहे. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियानाची हे गतिमान करण्यासाठी नियमित याचं मूल्यमापन सुद्धा करणं आपल्याला अभिप्रेत आहे. बालकांच्या पाचवी गोष्ट, बालकांच्या घरातील अध्ययनाकरता पालकांचा, आपल्या समाजातील समुदायाचा सुद्धा आपल्याला सक्रिय सहभाग कशा पद्धतीनं घेता येऊ शकेल याचा सुद्धा एक विशिष्ट महत्त्व यामध्ये अधोरेखित करण्यात आले आहे. पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान याला एक विशिष्ट महत्त्व आहे आपण असं म्हटलं आहे. नेमकं काय आहे की पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्ता दुसरीच्या अखेरीस आकलनासह वाचन आणि मूलभूत गणिती क्रिया करण्याची क्षमता ही प्राप्त करणं आवश्यक आहे. मग ही संबंधित कौशल्य ही पुढील दृष् बाबीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरतात. त्यामध्ये एक गोष्ट प्रथम महत्त्वाची आहे की विद्यार्थ्याचा बोधात्मक विकास व सर्व अध्ययन क्षमतांचं विकसन करण्यासाठी महत्त्वाची बाब ठरते. दुसरी बाब, अध्ययनासाठी सकारात्मक दृष्टिकोन व आत्मविश्वास निर्मिती करणे. तिसरी गोष्ट, समतामूलक शिक्षणाची खात्री, अध्ययन अंतर कमी करणे, शिक्षणाच्या विविध स्तरावर विद्यार्थ्यांना प्रगती करण्यासाठी त्या ठिकाणी सक्षम बनवणे, अशा विविध बाबी ज्या आपल्या एकंदरीत पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञानाचं महत्त्व सांगतात. मग या हा जो काही निपुण भारत आहे, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञानाचे काही वैशिष्ट्ये उद्दिष्ट आहेत का? तर हो, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाच्या दृष्टीने विद्यार्थ्यामध्ये, पालकामध्ये, समाजामध्ये जाणीव जागृती निर्माण करणे हे एक महत्त्वाचं उद्दिष्ट. दुसरं उद्दिष्ट, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान अनुषंगिक यशस्वी उपक्रम आणि कृती कार्यक्रम यांचं प्रदर्शन करणं. तिसरी, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान अनुषंगिक उत्कृष्ट व नाविन्यपूर्ण उपक्रमांची देवाणघेवाण करणे. पायाभूत चौथं, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यामध्ये शिक्षणतज्ज्ञ, पालक व समुदाय यांचा सक्रिय सहभाग घेणं ही महत्त्वाची चार पाच उद्दिष्ट आपल्यासमोर आहेत.
आता हे जो काही पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान आपण जो काही ह्या दिवसाची म्हणजे दिनांक मंगळवार दिनांक तेवीस जुलैची आपण जी काही थीम ठेवलेली आहे, मग या दिवशी आपण कोणकोणते उपक्रम त्या ठिकाणी आयोजित करणं अपेक्षित आहे ते पण त्याच्यावर थोडंसं आपण प्रकाश टाकूया. आता यामध्ये आपल्याला गोष्ट करायची आहे की आपण कार्यशाळेच्या रूपात घेऊ शकतो, परिसंवादाच्या रूपामध्ये याचं आयोजन आपण करू शकतो. म्हणजेच काय, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञानाच्या अनुषंगाने नाविन्यपूर्ण प्रकारच्या अध्ययन पद्धती आणि आनंददायी अध्ययनासाठी केल्या जाणाऱ्या विविध उप उपक्रमाच्या संदर्भाने शाळेमध्ये शिक्षकांनी कार्यशाळा, परिसंवाद यासारख्या आंतरक्रियात्मक सत्रांचं आयोजन करणं हे आमच्या बालकांसाठी आंतरक्रियात्मक अध्ययन सत्राचं आयोजन करून आम्ही आमच्या बालकांच्या विकासाला त्या ठिकाणी चालना देऊ शकतो. त्यामध्ये पहिलं एक उपक्रम आपण या ठिकाणी करू शकतो, ते सर्वप्रथम आपण शालेय परिपाठामध्ये निपुण प्रतिज्ञा ही घेण्यात यावी, हा एक पहिला उपक्रम. दुसरा उपक्रम, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान संबंधित कौशल्यांच्या विकसनाकरिता राज्याद्वारे विकसित करण्यात आलेल्या विविध प्रकारच्या भाषिक खेळ पुस्तिका आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्या मराठीमध्ये आहेत, इंग्रजीमध्ये आहेत, उर्दूमध्ये आहेत. त्याचबरोबर जादुई पिटारा गणित यामध्ये दिलेले भाषिक आणि गणितीय खेळ घेतले जाऊ शकतात. शाळेच्या सकाळच्या सत्रातील तीस मिनिटे भाषेचे तसेच तीस मिनिटे गणिताचे खेळ घेतले जाऊ शकतात. मित्र हो, शिक्षक बंधू आणि भगिनी, मला असं वाटतं की आपण तीस मिनिटे मराठीसाठी म्हणजे भाषा विषयासाठी म्हणजे जी आपले महाराष्ट्र राज्याची क्षेत्रीय भाषा आहे आणि तीस मिनिटे गणितासाठी आपण यामध्ये भाषिक आणि गणिती खेळ खेळाच्या माध्यमातून आनंददायी पद्धतीनं आमच्या मुलामध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान विकसित करू शकतो. तिसरी गोष्ट आहे, वाचनाची आवड आम्ही विद्यार्थ्यांमध्ये विकसित करण्यासाठी विविध प्रकारच्या कथाकथनाचे, गणितज्ञांच्या गोष्टींचे सत्रांचं आयोजनही आम्हाला करता येऊ शकतं. आमच्या विद्यार्थ्यांमध्ये संख्याज्ञानाची आवड निर्माण करण्यासाठी शालेय स्तरावर आम्हाला गणित मंडळ, गणित अभ्यास मंडळ ही आम्हाला स्थापन करता येईल आणि त्या माध्यमातून आमच्या मुलामध्ये त्या त्या बाबी विकसित करता येऊ शकतील. चौथी गोष्ट, जादुई पिटारा पी एस ई किट शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेली जे पी एस ई किट आहे, महाराष्ट्र शासनाचा जो जादुई पिटारा यामधील साहित्य पेटी दिलेली आहे, या साहित्याच्या माध्यमातून पूर्वप्राथमिक स्तरावर लेखनपूर्व आणि गणनपूर्व कृती ह्या आपल्याला करून घेता येऊ शकतील. पाचवी बाब, वाचनाची आवड निर्माण करण्याकरता आपण वर्षभरामध्ये गेल्या वर्षीसुद्धा आणि यावर्षीसुद्धा गोष्टीचा शनिवार या कार्यक्रमाचं जिल्हास्तरावरील संपर्क अधिकारी नोडल हे शास्त्रीय पद्धतीनं कथाकथन कसं करावं याचंही त्या ठिकाणी मार्गदर्शन सत्र घेऊ शकतात. आपण गेल्या वर्षी गोष्टीचा शनिवार आणि यावर्षी आपण आनंददायी शनिवार हे या ठिकाणी दोन महत्त्वाचे उपक्रम आपण राबवत आहोत. मुलांना मध्ये वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी कथाकथनाचे विविध पुस्तकांच्या माध्यमातून, विविध यूट्यूबच्या माध्यमातून, विविध प्रकारच्या फिल्मच्या माध्यमातून कथाकथनाचे जे विविध प्रकारचे व्हिडिओज आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना जर दाखवले तर मुलामध्ये कथाकथनाची संदर्भामध्ये वाचनाची आवड नक्की निर्माण होऊ शकेल. सहावी बाब, विद्यार्थ्यांना वर्गामध्ये, शाळेमध्ये, समुदायाद्वारे विविध गोष्टींचं ऐकाव्यात. म्हणजे आम्ही विविध प्रकारच्या गोष्टी आम्ही विद्यार्थ्यांमध्ये ऐकवू शकतो. म्हणजे एकतर शिक्षक आपल्याला विविध प्रकारच्या गोष्टी सांगू शकतात, त्यानंतर विविध यूट्यूबच्या माध्यमातून, त्या त्यानंतर व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा विविध प्रकारच्या गोष्टी आम्ही विद्यार्थ्यांना विविध फिल्ममधील काही संवाद असतील ते सुद्धा आम्ही विद्यार्थ्याला जे चांगले आहेत, विद्यार्थ्यांच्या सकारात्मक विकासाला, विद्यार्थ्यांच्या प्रेरणादायी विद्यार्थ्याला प्रेरित करू शकणारे, विविध विद्यार्थ्याला त्याच्या विकासाला सहाय्य करू शकणाऱ्या अशा काही बाबी असतील तर तसे गोष्टी आम्ही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दाखवू शकतो. गोष्टीवर आधारित विविध प्रकारचे अभिव्यक्त होण्यास आम्ही विद्यार्थ्यांना प्रोत्साहितसुद्धा करणं आम्हाला अपेक्षित आहे. एखादी गोष्ट सांगायची आणि त्या गोष्टीच्यावर चर्चा घडवून आणायची, विद्यार्थ्याला स्वतःचं मत व्यक्त करायला लावायचं, हे आपण सहज करू शकतो. राज्याद्वारे सातवा क्रमांकाचा उपक्रम आहे. राज्याद्वारे पुरविण्यात आलेल्या विविध अध्ययन साहित्याच्या माध्यमातून जादुई पिटारा आहे, पी एस सी की संच आहे, खेळाधारित अध्ययन आणि उपक्रम घेण्यात यावेत. तसेच बाहुली नाट्याचे सत्रही आपल्याला आयोजित करता येऊ शकतील. आठवी, शाळामध्ये विद्यार्थ्यांचा पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यावर आधारित भूमिका अभिनय, नृत्यांचे कार्यक्रम तसेच मुळाक्षरांची, अंकांची गाणी, विविध मुळाक्षरांच्या व भौतिक भौमितिक आकृत्यांच्या रांगोळ्या, भाषा व गणित विषयातील संकल्पनेवर आधारित वर्गसजावटी, पोस्टर निर्मिती यासारख्या कला व हस्तकला, हस्तकौशल्य निगडीत कृतींचे प्रदर्शन भरण्यात यावं. याबाबत पालकामध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यामध्ये कला आणि हस्तकौशल्यांचा समावेश का करण्यात आला आहे या संदर्भामध्ये जाणीव जागृती करणं अपेक्षित आहे. आपण या आपण विविध प्रकारचे भूमी अभिनय, भूमिका अभिनयाचं नृत्य कार्यक्रम, आता यामध्ये जर प्रत्यक्ष आपल्या परिसरामध्ये काही तज्ज्ञ डान्स करणार, भूमिका अभिनय करणारे असतील, अभिनेते असतील, नृत्यांचे कार्यक्रम आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून, फिल्मच्या माध्यमातून किंवा मुळाक्षरं, अंकाची गाणी, विविध जे काही तुम्ही जर पाहिलं दीक्षा ॲप आहे किंवा बाकीचे विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओज आहेत, या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना हे दाखवू शकतो आणि त्यामध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यांचं आपण विकसित करण्यासाठी त्यांना आपण प्रेरित करू शकतो. नववी बाब आहे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान याचे उद्दिष्ट, महत्त्व याची जाणीव जागृती या अनुषंगाने पायाभूत स-, साक्षरता व संख्याज्ञान यावर आधारित खालील लिंकवर उपलब्ध करून देण्यात आलेले चित्र भीत भीतीचे प्रक्षेपण करण्यात आपण येऊ शकतो. यामध्ये लिंक दिलेली आहे आणि त्यामध्ये विविध प्रकारच्या ज्या काही बाबी दिलेल्या आहेत तर त्यासुद्धा चित्र दिलेले आहेत, त्याचं प्रक्षेपण आम्ही विद्यार्थ्यांसमोर करू शकतो. दहावं, शाळेमधील ग्रंथालयातील विविध प्रकारची जी पुस्तकं आहेत स्तरनिहाय विद्यार्थ्यांना आपण देऊ शकतो. शाळेच्या सकाळच्या सत्रामध्ये घड्याळी एक तास उद्या वाचनाचा कार्यक्रमसुद्धा आपण घेऊ शकतो. अकरावा क्रमांक, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान या संदर्भाने निर्माण केलेले साहित्य तदनुषंगिक बाबीच्या साहाय्याने पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मेळाव्याचं आयोजनही करता यावं. बारा क्रमांक, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या अभियानाच्या अभियानाचा प्रचार प्रसार होण्यासाठी निपुणोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी प्रस्तुत कार्यालयातील गणित या विभागामार्फत नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्मित करण्यात आलेले पत्र यामधील उपक्रमांचा देखील आपी आपण समावेश करू शकता. शाळांच्या माध्यमातून आपण गेल्या वर्षी माता पालक गटांचा सुद्धा <coughs> सॉरी माता पालक गट आपण स्थापन केले करण्यात आले होतो, ज्यामध्ये निपुण भारत अंतर्गतमध्ये प्रत्येक बालकाला मूलभूत साक्षरता आणि पायाभूत सा जे संख्याज्ञान पायाभूत संख्याज्ञान आपल्याला प्राप्त करून देण्यासाठी माता पालक गटाचा सुद्धा आपण सक्रिय सहभाग आपल्या या सक्रिय सहभाग या उपक्रमामध्ये आपण घेऊ शकतो. उपरोक्त नमूद मुद्दा क्रमांक आठ आणि अकरा यामध्ये नमूद बाबीनुसार उपक्रमांचं आपण आयोजन पालक समुदायाच्या सक्रिय सहभागाच्या वतीनं आपण नक्कीच त्या ठिकाणी करू शकतो. मला असं वाटतं की आपण सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून आपण हा जो काही केंद्र शासनाच्या वतीनं हा जो काही शिक्षण सप्ताहाचा एक मला असं वाटतं की हा एक उत्सव आहे आणि ह्या उत्सवामध्ये आपण सर्व आनंदानं त्या ठिकाणी सहभागी होऊया. विविध प्रकारच्या कृती, आनंददायी कृती आणि आनंददायी कृतीच्या माध्यमातून प्रत्येक बालकाचा शैक्षणिक विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. धन्यवाद.